नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मीराचे बाबा मीराच्या आईला म्हणत असतात, लक्ष्मी हा बघ, हा आपला पोरगा आहे बरं का, आणि हो माझ्या मीरासाठी मी असा एक छान नवरदेव बघणार आहे, खरंच सुटाबुटातला, आणि ज्या घरात जाईल ना त्या घराचं माझी मीरा भलंच करणार आहे. असे म्हणून आता लगेच मीराचे बाबा मीराला पलंगाखाली असणारी जुनी पेटी काढायला लावतात. तेव्हा आता मधू आणि मीरा विचारू लागतात, बाबा या सगळ्यात काय आहे या पेटीत? तेव्हा मीराचे बाबा बोलतात, अगं दाखवतो तुम्हाला, थांबा. आता लगेच खिशातून चावी काढून मीराचे बाबा ती पेटी उघडतात. आणि आता पेटी उघडल्यानंतर मीरा व सर्वजणी बघतात तर मीराच्या बाबांनी मीरासाठी लग्नाचा शालू घेऊन ठेवलेला असतो, जरीचा शालू. आणि आता लहानपणी असंच एका जत्रात मीरासाठी त्यांनी कानातलं घेतलेलं असतं, पण त्यावेळेस मीरा खूप छोटी असते आणि डूल मोठं झालेलं असतं, पण घेऊन ठेवायचं मीरासाठी असं त्यांनी ठरवलेलं असतं. आणि हो, हे तिला लग्नात भेट म्हणून द्यायचं, पण या बापाची इच्छा कधी पूर्ण होईल हे सांगता येत नाही, म्हणून मीराचे बाबा लगेच ते कानातलं आता मीराला भेट म्हणून देतात. त्यानंतर आता जरीचा शालू लगेच ते मीराच्या डोक्यावरती टाकतात आणि म्हणतात, जरीचा आहे पण खोट्या, असे म्हणून रडू लागतात आणि म्हणतात, जरी जरी खोटी असली तरी प्रेम खरंच आहे या बापाचं. लगेच मीरा बोलते, दादा रडू नका बरं, शांत बसा. मग आता लगेच मीराचे बाबा एक कुंकवाचा करंडा मीराच्या हातात देतात आणि म्हणतात, हे बघ सौभाग्याचं लेणं तुझ्या लग्नात द्यायचं ठरवलं होतं, पण ना आताच ही वेळ आहे, त्यामुळे तुला देऊन ठेवतो. असे म्हणून आता एक बांगड्यांचा बॉक्स देतात आणि म्हणतात, तुझ्या आजीने तुझ्यासाठी घेऊन ठेवला होता, आणि आजपासून तुला हे सगळं सामान सांभाळायचं आहे. ज्यावेळेस लग्न होऊन तू तुझ्या सासरी जाशील ना तेव्हा हे सगळं सौभाग्याचं लेणं घेऊन जायचं आहे. तेव्हा मीरा म्हणते, हो बाबा. असे म्हणून आता मीराचे बाबा लगेच मीराच्या हातात चावी देतात आणि म्हणतात, आता तुला या सगळ्याचा सांभाळ करायचा आहे. तेव्हा आता मीराची आई खूपच प्रेमाने त्या दोघांकडेही बघत असते. तेव्हा आता लगेच मीराचे बाबा बोलतात, मीरा आजपर्यंत तर लग्नाचा विषय काढल्यानंतर म्हणायची, नाही नाही दादा मला आत्ताच लग्न नाही करायचं, मग आज कुठे काही म्हणाले? तेव्हा लगेच मीरा बोलते, दादा तुमची इच्छा आहे ना मी लग्न करावं म्हणून, मग तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. आणि हो, तुम्ही शोधा ना माझ्यासाठी एखादा मुलगा सुटाबुटातला साहेबासारखा, त्याच्याशी मी लग्न करायला तयार आहे. आता मात्र मीराचे बाबा लगेच मीराच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि म्हणतात, हो पोरी तुझं लग्न होणार, मोठ्या मांडवात होणार. ए मधू, राजाने तू काय गाणं म्हणत असतात ताईच्या लग्नाचं म्हण ना. मग आता मधू लगेच होजिरी लाज लाजिरी ताई तू होणार नवरी हे गाणं म्हणू लागते. तर आता दादाही मधूबरोबर हे गाणं म्हणतात आणि मीराच्या डोक्यावरून हात फिरवत असतात. आता मात्र दादांना असं आनंदी बघून मीरालाही खूप बरं वाटतं.
आता मीरा बोलते, बाबा चला बरं आराम करा, आता खूप उशीर झाला आहे, रात्र झाली की नाही. तेव्हा आता लगेच मीराचे बाबा बोलतात, मीरा मी तुझ्या मांडीवरती डोकं ठेवून झोपू का आज? तेव्हा मीरा म्हणते, हो हो झोपा दादा झोपा. असे म्हणून आता मीरा लगेच आपल्या मांडीवरती डोकं ठेवून दादांना थापडवत असते आणि म्हणते, दादा गाणं म्हणा ना. मग आता दादाही मस्त असा अभंग म्हणत असतात आणि तसेच झोपी जातात. त्यानंतर आता मीराही तशाच अवस्थेत बसून झोपलेली असते. तर आता इथे पहाटे पहाटे दादांना स्वप्न पडतं. त्यांना ते पोलिसांचं बोलणं आठवत असतं, तुमचा मोरगा चोरटा आहे आणि हो सगळी फॅमिलीच चोर आहे. आता मात्र सोसायटीतील काकूंचंही बोलणं दादांना आठवत असतं. सोसायटीत सगळी नाचक्की झाली आणि त्यानंतर राजचं बोलणं, खरंच अशा बापाच्या पोटी जन्म न आलेलाच बरा, हे सगळं बोलणं आठवल्यानंतर दादांना खूपच वाईट वाटतं. आता लगेच दादा उठून बसतात. आता मीराला असं झोपलेल्या अवस्थेत बघून ते म्हणतात, अरे बापरे, म्हणजे मीरा रात्रभर अशी बसूनच झोपली होती. आता ती मीराला तिथे पलंगावरती खाली उशीवरती झोपवतात आणि तिच्या अंगावरती टाकतात. आता मात्र मीराच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतानाच त्यांना लगेच मीराचे काही क्षण आठवतात. मीरासाठी पहिल्यांदा त्यांनी सोन्याचं कानातलं बनवलेलं असतं आणि त्याच वेळेस घरमालकाने घर भाडे घेण्यासाठी तगादा लावल्याने मीराने तेही कानातलं लगेच सहज देऊन टाकलेलं असतं. आपल्या मीरासाठी आपण कधीही काहीही करू शकलो नाही याचं त्यांना खूप वाईट वाटतं. तेव्हा आता ते मीराकडे बघत असतात. त्यानंतर इकडे मधू, आता मधूही खाली झोपलेली असते. तेव्हा दादा तिच्याकडेही बघतात. आता मधूचेही त्यांना खूप काही क्षण आठवू लागतात आणि त्यानंतर राजचे. आता मात्र लगेच मीराचे बाबा दरवाजा उघडून घराबाहेर पडलेले असतात. आता सोसायटीत आल्यानंतर कसं पोलिसांनी त्यांना या सोसायटीतून बाहेर ओढत नेलेलं असतं हे सगळं आठवत असतं. आता त्या सगळ्या डिप्रेशनमध्ये मीराच्या बाबांनी घर सोडलेलं असतं. तर इथे मीरा, मधू तिघेही झोपलेले असतात. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सुधाकर मस्त तयार होऊन शेवटचा दिवस कामाचा असल्यामुळे कामाला निघालेला असतो. तेव्हा निरूपा लगेच डब्बा घेऊन येते आणि म्हणते, हा घ्या तुमचा डबा, चला मस्त मस्त जेवण बनवून दिले, तुमचा शेवटचा दिवस आहे ना. तेव्हा आता सत्या बोलतोय, बाप तू तर काय मस्त भांगबिंग पाडून तयार झाला एकदम हिरोवानी, हो की नाही? तुझ्यावर ना सगळे फिदा होतात तुझ्या कामावरचे, हो की नाही? बघ बघ सगळेजण आज तुझी वाट बघत असतील तिथे. सत्याचे बाबा बोलतात, सत्या काय बोलायलायस तू? तेव्हा सत्या म्हणतो, खोटं नाही बोलत बाप, या निरूची शपथ. तेव्हा निरूपा बोलते, ए माझी कशाला शपथ घेतो रे तू? आणि हो तुम्हाला सांगते, या फुकट्याच्या नादाला लागू नका. आता तुम्ही रिटायर होणार आहात, घरी बसून खाणार आहात, पण हो फुकट नाही खाणार, इतक्या दिवस कमवलेल्या पैशानेच खाणार आहात. तेव्हा आता लगेच पंकज येतो आणि आता लगेच त्याच्या बाबांच्या शर्टचे बटणं लावू लागतो आणि म्हणतो, हो बाबा तुम्ही खरंच फुकट नाही खाणार, PFचे पैसे भेटले का तुम्ही माझ्या बिझनेसला गुंतवा ते आणि मग बघा रोजच पैसाच पैसा, हो की नाही? आता लगेच सत्या पंकजने लावलेलं बटन काढतो आणि म्हणतो, बाप आता भारी दिसतोय, आता चल आता निघायचं ना. तेव्हा आता लगेच निरूपा येते आणि दही सुधाकरच्या हातात देते आणि म्हणते, शेवटचा दिवस आहे, गोड गोड जावं. आणि आता लगेच सुधाकरचं औक्षण करते. ते आता संपली माझ्या मागची किटकिट संपली. रोज उठल्यानंतर पहाटे उठून तुमच्यासाठी डबा बनवायचा आणि तुमचं सारखी पिरपीर पिरपीर, माझे पॅसेंजर वाट बघत असतील, मला जायचं जायचं. उद्यापासून ही सगळी किटकिट माझ्या मागची जाईल, म्हणजे रिटायर्ड तुम्ही होणार आहात आणि किटकिट माझ्या मागची जाईल. तेव्हा आता सत्या निरूपाकडेच बघत असतो. तेव्हा पंकज बोलतो, आई चल दे इकडे ते दही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो हो हो, घरचं दही आहे बरं का, खूप छान मस्त, खा खा खा. आता मात्र सत्याला निरूपा दही देत नाही. सत्या लगेच काय करतो, पंकजच्या हातून ती वाटी ओढून घेतो आणि म्हणतो, खाल्लं तर मिळेल ना, असे म्हणून पटकन वाटी तोंडाला लावतो आणि सगळं दही संपवून टाकतो. आता मात्र निरूपाला आणि पंकजला खूपच राग येतो. तेव्हा सत्या बोलतोय, बाप चल, तुला यायचंय ना, चल पटकन. आता सत्या आणि त्याचे बाबा दोघेही कामावर निघालेले असतात. तर इकडे मधुला जाग येते, उठून बघत असते की तिचे बाबा कुठेही दिसत नाही. तेव्हा आता ती मधुला आणि तिच्या आईला उठवते आणि म्हणते, दादा कुठे दिसत नाही. तेव्हा लगेच मधू बोलते, अगं असतील ना घरातच कुठे. तेव्हा मीरा म्हणते, नाही गं, मी सगळीकडे शोधले, कुठेच नाही आहे, दादा कुठे गेले असतील. तेव्हा मधू बोलते, अगं पाय मोकळा करण्यासाठी खाली गेले असतील. तेव्हा मीरा बोलते, हो मी जाऊन बघून येते. मग आता मधू, तिची आई, मीरा तिघीही दादांचा बाहेर शोध घेत असतात, पण मात्र दादा कुठेही सापडत नाही. आता त्या तिघेही खूपच घाबरलेले असतात. तेव्हा मधू म्हणते, ए ताई कुठे गेले असतील गं दादा? तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही काळजी करू नका, मी मंदिरात जाऊन बघते, तुम्ही घरीच थांबा. असे म्हणून आता मीरा लगेच तिच्या गाडीवरती मंदिराकडे निघालेली असते. तर इकडे सत्या आणि त्याचे बाबा रस्त्याने गाडीवरती चाललेले असतात. तेव्हा सत्या म्हणत असतो, बघितलं ना निरूपा कशी मला दही देत नव्हती, कसं हिसकावून घेतलं. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, अरे कधीतरी आई म्हणत जा, निरूपा निरूपा जरी कैकेयी असली ना तरी प्रेमाची आहे रे ती. बघ लगेच आता सत्या बोलतो, अरे बापा घेतला की तुझी बायकोची बाजू, माझ्या बाजूने बोलत नाही, यामुळे तर तुझा जीव गुडतो ना. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, अरे कशीही असली ना तरी आई येते, हो किटकिट करते, डोक्यात राग आहे तिच्या, पण सगळ्यांसाठी जेवण बनवते, सगळं घर सांभाळते, 40 वर्ष झाली मला डबा बनवून देते. हो आहे जशी भनभन करणारी, पण आता काय करणार, गोड बोलून घ्यायचं समजून. एका कानाने ऐकलं आणि एका कानाने सोडून दिलं असं धरून चालायचं. तेवढ्यात आता सत्याचं लक्ष जातं. मीराचे बाबा रस्त्यावरून चाललेले असतात, त्यांना सारखं सारखं राजचं बोलणं आठवत असतं. आता मात्र लगेच समोरून एक टेम्पो येतो, तर मात्र मीराच्या बाबांचं त्याकडे लक्षच नसतं. आता तो टेम्पो एकदम हॉर्न वाजत वाजत त्यांच्या जवळ येतो, पण तरीही ते त्यांच्या विचारातच गुंगलेले असतात. आता मात्र सत्या गाडी थांबवतो आणि मीरांच्या बाबांकडेच बघत असतो. तेव्हा आता मीराच्या बाबांना तो ड्रायव्हर बोलतो, ए तुला दिसत नाही का, ऐकू येत नाही, बाजूला हो रस्त्यातून. तेव्हा आता सत्या म्हणतो, धुमकेतूचा बाप. त्याला लगेच पोलीस स्टेशनमधले सगळे काही क्षण आठवतात. तेव्हा लगेच सत्या बोलतो, की तू कुठे आणि इथे काय करायला इथे? आता मात्र सत्याचे बाबा म्हणतात, अरे सत्या चल, तुला उशीर होतोय ना, का तुला कुठे दुसरीकडे जायचं आहे, मी जाऊ का माझ्या पद्धतीने रिक्षाने? तेव्हा सत्या बोलतो, नाही रे बाप, तुझा शेवटचा दिवस आहे, मी तुला सोडायला येणार म्हटलो की नाही. तेवढ्यात आता मीराचे बाबा तिथून पुढे जातात. आता मात्र सत्याला ते कुठेच दिसत नाही. त्यानंतर इकडे आता मीरा सगळीकडे त्यांचा शोध घेत असते, पण मात्र मीराला तिचे बाबा कुठेही सापडत नाही. ते कुठे गेले या सगळ्याचा शोध ती घेत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्या मीराची गाडी थांबवतो आणि म्हणतो, ए धुमकेतू थांब, तुझा बाप. तेव्हा आता सत्याच्या हातात बॉटल असते. आता मात्र मीरा लगेच ती बॉटल हिसकावून घेते आणि एका दगडावरती फोडते आणि सत्याच्या अंगावरती ती काच धरते आणि म्हणते, माझ्या बाबाबद्दल काही बोलायचं नाही आहे, माझे दादा ते, त्यांच्याबद्दल मी एक शब्दही ऐकून घेऊ शकत नाही. आता मात्र सत्या लगेच घाबरून बाजूला होतो. तेव्हा आता मीरा गाडीवर बसून निघून जाते. तेव्हा सत्या पाठीमागून ओरडत असतो, अगं ए धूमकेतू, तुझा बाप कुठे मला माहिती, मी बघितलंय त्याला. त्यामुळे मित्रांनो सत्या आता मीराच्या बाबांना कसं वाचवणार हे आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.